समान गुण 4-4.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेत
पाहुणे बसल्यानंतर
पाहुण्यांना विनंती आहे स्टेजवर जायचंय. सर्व पाहुण्यांना विनंती आहे, इथं कुणी थांबू नका, सर्वांनी स्टेजवर जायचंय.
Red coach,
Sangram Patil red कास्ट्यूमचा Kolhapur
red coach coach,
चला पाहुण्यांना विनंती आहे, आपण स्टेजवर जाऊन स्थानापन्न
जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय
मागे मागे, खाली खाली उतरा,
व्हायचं आहे.
आणि शिवराज राक्षे नांदेड.
खाली उतरा तुम्ही,
पाहुणे सर्व स्टेजवर बसल्यानंतर
सगळे गेल्याशिवाय कुस्ती चालू करू नका पंच.
खाली उतरा.
चालू कुस्तीनंतर 79 किलो फायनल. संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये तयार राहा. महेश पांगरकर जळगाव निळ्या कास्टूमध्ये तयार राहा मॅट क्रमांक 1 वरती.
भारत मातेच्या कीर्तिमुकुटात गाजलेले अस्सल हिरे मॅट क्रमांक 2 वरती आता कुस्तीला प्रारंभ होतोय.
एक
पाहुण्यांना व्यासपीठावरती बसू द्या आणि मग कुस्तीला प्रारंभ करा. कर्जतची नगरी कुस्तीमय झालेली आहे. श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शानं विचारानं
चला चालू करा, चालू करा.
पावन झालेल्या या नगरीमध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय.
पहिली सेमीफायनल,
संग्राम पाटील रेड कास्ट्यूमचा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे, नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि एक गुणाची कमाई केलेली आहे. उभा राहिलेले संयोजक मंडळी जरा फिरत राहायचंय, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारे भरपूर जण आहेत आणि खाली बसून घ्यायचंय. हा संयोजक मंडळी गणेश शेळके पैलवान असतील, ऋषीभाऊ, तुमची सगळी टीम, सगळ्यांना विनंती आहे, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारी मंडळी आहे. अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी गादी विभाग कोण होणार या अहिल्या नगरीमध्ये, या कर्जतच्या भूमीमध्ये मानाची गदा कोण खांद्यावरती घेणार याचा फैसला होणार आहे उद्या आणि त्याचीच आज ट्रायल चालू आहे.
दुसरी सेमीफायनल पहिला तयार व्हायचं आहे. पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम तयार व्हायचं आहे. शुभम माने सोलापूर जिल्हा लाल कास्टूम.
0-3 असा गुणफलक, रेड कास्ट्यूम 0 आणि ब्ल्यू कास्ट्यूम 3 आणि पुन्हा 2 गुणाची कमाई, पुन्हा भारंदाज, पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न, पुन्हा भारंदाज आणि
चला माती विभागाची दुसरी सेमी फायनल बोलवा आतमध्ये पाहुण.
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
0-11.
चला
टाळ्या करा जरा, हात
ओ
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज
असतील तर, सगळेजण हात असतील तर टाळ्या करा.
शबाश.
राक्षे नांदेड जिल्हा,
शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे.
कशी तब्येत आहे बघा.
चला नाना ऋषी दांडे पाहुणे घ्या, दुसऱ्या सेमी फायनल माती विभाग.
हा बोला.
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूममध्ये या.
चला माती आखाड्यावर पुकार दिलेला आहे.
शुभम माने सोलापूर जिल्हा निळा कास्टूममध्ये या.
अनिल जाधव नांदेड लालपेठ
मेन स्टेजवरची जरा थोडी गर्दी कमी करा.
आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
पलीकडे एक स्टेज आहे, दोन स्टेज अजून मोकळे.
पृथ्वीराज पाटील
स्वयंसेवक,
चालू कुश्ती के पश्चात कौतुक डाफड़े कोल्हापुर लाल पट्टी,
मुंबई उपनगर पहिला पुकार.
आणि माती आखाडा क्रमांक
शुभम माने सोलापूर
ऋतिक माने जळगाव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
1 वर ऑफिशियल सचिन आवाळे सर सरपंच म्हणून जातील,
पहिला पुकार.
सर्व पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की
साईड पंच म्हणून
आणि दुसऱ्या सेमीफायनल साठी
30 सेकंदाची विश्रांती.
जामखेडचे पदाधिकारी
धोराज पाटील
मॅट क्रमांक 2 वर
गुणफलक 0-4.
पाटील सर.
ऑफिशियल आखाडा
चला हो का उभे राहिलेत
सागरभाऊ लोंढे, सचिन
नियंत्रक
ऋषी दांडे
भाऊ लाळगे, संतोष मेत्रे,
मॅट क्रमांक 2 वर ऑफिशियल आखाडा नियंत्रक सुभाष धोने,
संग्राम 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 संग्राम.
विजू अण्णा गोलेकर, प्रशांत काका राळेभात, प्रारंभ करा.
सरपंच रवी बोत्रे, पंच राजेंद्र कनसे, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव.
विशाल मेत्रे,
माती आखाडा क्रमांक 1 वर कुस्तीला प्रारंभ होतोय.
गणेश कवळे, अशोक पठाळे, वसंतराव सानप, मंगेशदादा आजबे, युवराज उगले, शरद ढवळे,
अनिल जाधव नांदेडचा आहे, लाल पट्टी धारण केलेला आणि प्रशांत जगताप अकोला जिल्ह्याचा
चला पैलवान,
चला पाहुणे, चला
अकोल्याचा आहे,
गणेश शेटवारे,
येणार आहेत का पाहुणे?
निळेपीठ धारण केलेला.
पाहुणे येणार आहेत का?
मॅट क्रमांक 2 वर पहलवान आलेले आहेत.
हा गणेश दिवटे सर,
चालू कुस्तीनंतर 79 किलो फायनल.
चालू कुश्ती पर
पत्रकार साहेब,
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम,
कौतुक डाफड़े कोल्हापुर लाल पट्टी, ऋतिक माने
माती आखाडा
महेश पांगरकर जळगाव निळा कास्टूम.
जळगाव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
चला पंच कोण आहे या कुस्ती?
गणेश दिवटे, निलेश दिवटे साहेब,
सुभाष सरपंच रवी बोत्रे.
हॅलो, माती
रवी बोत्रे.
मॅट क्रमांक 2 वर सरपंच रवी बोत्रे, आखाडा नियंत्रक सुभाष ढोणे, पंच राजेंद्र कनसे, आखाडा
युवराज उगले, शरदराव ढवळे, गणेश
माती आखाडा
प्रमुख हनुमंत जाधव सर,
शेटवारे, हरिश्चंद्र राळेभात, प्रशांत काका राळेभात हे मान्यवर मंडळी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये येतील.
माती आखाडा क्रमांक 1 वर पाहुणे येत आहे.
जामखेडची मंडळी
राजेंद्र कनसे साईड पंच,
और इस समाप्त कुश्ती में प्रसाद पुकड़े पिंपरी, ये पहलवान भी विजयी.
रणहलगेच्या तालास्वरामध्ये जामखेडची मंडळी आत आलेली कुस्ती लावण्यासाठी.
हो,
राजेंद्र कनसे साईड पंच, आपापला ताबा घ्या.
इकडं महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती चालू आहे.
याच्यानंतर
पाहुणे आखाड्यावर चला.
चलिए कौतुक डाफड़े कोल्हापुर लाल पट्टी, ऋतिक माने जळगाव नीली पट्टी.
कनसे सर मॅट क्रमांक 2 वर.
अनिल जाधव नांदेडचा लाल पट्टी धारण केलेला आणि प्रशांत जगताप अकोला ही महाराष्ट्र केसरी माती विभागातील सेमी फायनलची दुसरी कुस्ती लागते.
कर्जत तालुक पैलवान कैलासवासी जुने जाणते ज्यांनी या कर्जतचं नाव पंचमुखी केलं, कैलासवासी
हो,
मॅट क्रमांक 2 वर सुरू होत असलेली कुस्ती.
पैलवान बापूसाहेब देशमुख, कैलासवासी पैलवान अमृत कृष्णा काळे, कैलासवासी पैलवान प्रभाकर कानगुडे, कैलासवासी पैलवान दशरथ पंडित,
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये, शुभम माने सोलापूर निळ्या कास्टूमध्ये.
निलेश सर,
कैलासवासी पैलवान हरिभाऊ पंडित,
कुस्तीला सरपंच आहेत रवी बोत्रे.
ओ नाना ना ना चला, झाले फोटो काढून या इकडे, या इकडे या.
कैलासवासी पैलवान हरिभाऊ पंडित, कैलासवासी भानुदास सायकर पैलवान, कैलासवासी ज्ञानदेव मोडळे, कैलासवासी पैलवान भरत
पंच राजेंद्र कनसे, आखाडा प्रमुख आखाडा नियंत्रक सुभाष धोने, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव सर.
आणि कुस्ती लागली.
मोडळे, कैलासवासी पैलवान दत्तात्रय भागवत, कैलासवासी पैलवान संतराम सायकर.
माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी सेमीफायनलची दुसरी कुस्ती लागली. लाल पट्टी धारण केलेला अनिल जाधव नांदेड
पाहुणे स्टेजवर बसून घ्या.
एक जण कोच करा,
आणि प्रशांत जगताप अकोला निळी फीत धारण केलेला अशी कुस्ती चालू आहे. आणि सरपंच म्हणून सचिन आवळे सर काम पाहत आहेत, सरपंच म्हणून ध्रुवराज पाटील सर,
एक जण कोच करा.
आखाडा प्रमुख म्हणून धनंजय महाडिक सर आणि मंगेश डोंगरे सर आखाडा
ब्ल्यूचे समर्थक.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग कुस्ती लागते.
नियंत्रक. हो, आणि
चालू कुस्तीनंतर 79 किलो फायनल मॅट क्रमांक 1 वरती संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये या,
प्रशांत जगताप पैलवानने एका गुणाची कमाई केलेली आहे.
महेश पांगरकर जळगाव निळ्या कास्टूमध्ये या.
हा
चला पाहुण्यांना बसू द्या.
गादी विभागावरची महाराष्ट्र केसरीची कुस्ती जे
समोर सरका जरा.
एक जण कोच करा.
एक तुफानी दुसरी सेमीफायनल
प्रतिस्पर्धी पैलवान अनिल जाधव झोनच्या बाहेर गेल्यामुळे प्रशांत
सगळे
पाहूया.
ब्ल्यूचे कोचेस
जगताप पैलवानला एका गुणाची कमाई झालेली आहे.
एक जण कोच करा.
शिवराज राक्षे तिकडे फायनलला पोहोच.
महाराष्ट्र केसरी तो रेड कास्ट्यूमचा इंडियन आर्मी मध्ये सर्व्हिसला आहे.
आणि परत कुस्ती समोरासमोर लागते.
बहुत अच्छा भारत
इकडे 79 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
0-3 कुस्ती चालू आहे. काय कुस्ती चालू आहे हो?
वाह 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 वाह.
एक जण कोचिंग करा, एक जण.
शंकर देशमुख, दादासाहेब परदेशी, रामकिसन साळवे आणि महादेव मोरे
ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पार आहे, त्याची कुस्ती. आणि परत अनिल जाधवनं पट काढलेला आहे आणि पट काढून कब्जा घेऊन 2 गुणाची
हे पाहुणे मंडळी उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
और इस समाप्त कुश्ती में कौतुक ढाबड़े कोल्हापुर ये पहलवान विजयी.
कमाई अनिल जाधव नांदेडच्या पैलवाननं केलेले माती आखाडा क्रमांक 1 वर. आणि 2-3 न कुस्ती चालू आहे.
हा
अनिल जाधव नांदेड 2 गुणाची कमाई आहे आणि
गादी विभाग गुणफलक आहे
मॅट क्रमांक 2 वर
प्रशांत जगताप अकोला 3 गुणाची कमाई
2-0.
पृथ्वीराज पाटील आणि
आहे.
अजिंक्य पौड सोलापूर लाल पट्टी,
पृथ्वीराजनं 2
शुभम मानेमध्ये
गौरव
गुणांची कमाई
तगडी लढत.
शिंदे सातारा नीली पट्टी.
केलेली, शुभमचे 0 गुण.
कोण करते कॉमेंट्री तिकडं मॅटवरची? 2-0.
अजिंक्य पौड सोलापूर, अजिंक्य पौड सोलापूर,
मन मनगट आणि मेंदू ज्याचा बलवान तोच खरा पहिलवान, असे पहिलवान आखाड्यावर
पृथ्वीराज
अजिंक्य पौड सोलापूर लाल पट्टी,
मॅटवरती लढताय.
अंतिम फेरीत माती आखाड्यावरून महाराष्ट्र केसरी
गौरव शिंदे सातारा नीली पट्टी.
पृथ्वीराज पाटील 2 गुण आहेत.
गटातून
लाल कास्टूमचा पैलवान आहे.
कोण?